एकूणच महिलांची जी अर्थव्यवस्था आहे की महिलांना बळकट करणारी अर्थव्यवस्था आहे, त्याच्यामध्ये बचत गटांचं महत्त्व हे फार मोठं आहे. त्याचं जाळंसुद्धा आपल्या देशामध्ये खूप मोठं आहे. त्यामुळे हा जो काही प्रकार आहे त्यातली गोष्ट ओळखून या गटांना बळकट करून त्यांना पतपुरवठा करून तो वाढवून महिलांमधल्या उद्यमशीलतेला चालना देण्यासाठी अनेक प्रयत्न झालेले दिसतात. त्या प्रयत्नांची यशोगाथा आपण कशी सांगाल?
अ, मी जे अनेक अनेक महिला बचत गटातल्या महिलांशी बोलते त्याच्यामध्ये कौशल्य प्रशिक्षणावरती खूप मोठ्या प्रमाणावर भर दिला जातो. म्हणजे तंत्रज्ञान महिलांपर्यंत पोहोचलं पाहिजे की ज्या योगे काम करणं त्यांना सोपं असेल. म्हणजे पूर्वी बचत गटांचं काम हे फक्त पापड लोणची करणं, कपडे शिवणं एवढ्यापुरतंच शिल्लक होतं. परंतु आता जे मोठ्या प्रमाणावरती धान्य उत्पन्न केलं जातं किंवा अन्न पदार्थांवरती प्रोसेस करून ती ते पदार्थ विकले जातात, त्या पदार्थांना विकण्यासाठी ची बाजारपेठ कशी उपलब्ध करता येईल याचं प्रश याचं प्रशिक्षण देणाऱ्या संस्था आहेत. अपेडासारख्या संस्था असतील की ज्या महिलांना या पद्धतीचं ट्रेनिंग देतात. त्यानंतर या गोष्टी केवळ भारतात न विकल्या जातात, त्या भारताबाहेर पण विकल्या जाव्यात, मोठ्या प्रमाणावर त्याची निर्यात व्हावी यासाठी सुद्धा या महिलांना ट्रेनिंग दिलं जातं की तुम्ही कशा प्रकारे त्याचं पॅकिंग करा, कशा प्रकारे ती वस्तू हायजीन असली पाहिजे, लोकांना दिसण्यास जशी ती व्यवस्थित असली पाहिजे तशी त्याची पौष्टिकताही योग्य पद्धतीने त्याच्यामध्ये दाखवली गेली पाहिजे. त्या सर्व गोष्टीचं लेबलिंग कसं करायचं, त्याची किंमत कशी ठरवायची, या सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण बचत गटांना दिलं जातं. पूर्वी फक्त हा गावापुरता, जिल्ह्यापुरता मर्यादित असणारा बचत गटांचा व्यवसाय आता देशात, देशभर आणि देशाबाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे.
नक्कीच.